नमस्कार. आज पिंपळे निलख येथील मुळा नदी पात्राच्या बाजूला या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून नदी सुधार प्रकल्प चालू आहे. या प्रकल्पामध्ये महानगरपालिकेकडून 350 कोटी या कामासाठी खर्च केले जाणार आहेत. परंतु दुसरी या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट ती अशी आहे, वाकड असेल, पिंपळे निलख, विशालनगर, कसपटे वस्ती या ठिकाणून जे काही सांडपाणी पिंपळे निलखच्या STP महिला शुद्धीकरण केंद्राकडे जातं, ते सांडपाणी महिला शुद्धीकरण केंद्रात न जाता या ठिकाणी ड्रेनेज फोडून सांडपाणी हे सर्रासपणे नदीपात्रात सोडलं जाते. हा प्रकार गेली 2.5 ते 3 महिने चालू आहे आणि महानगरपालिकेचे अधिकारी स्वतःच्या तोंडाने सांगतात की हे आम्ही 2.5 ते 3 महिने झाले करतोय. या नदीपात्रातील जीवसृष्टी अक्षरशः मरण पावते. याच नदीपात्रातील गेल्या एक महिन्यापूर्वी मृत मासे आम्ही सहशहर अभियंता संजय कुलकर्णी असतील, महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह असतील यांना भेट स्वरूपात दिले होते. आपल्याला नदीचा जर खरंच विकास करायचा आहे तर यामध्ये जाणारं सांडपाणी हे तात्काळ थांबवलं पाहिजे. जे आपण सांडपाणी सोडतोय या सांडपाण्यावरती प्रक्रिया करूनच ते सांडपाणी आपण नदीपात्रामध्ये सोडलं पाहिजे. अन्यथा आपण जर सर्रासपणे असं हजारो लिटर पाणी जर या नदीपात्रात सोडणार असेल तर नदीपात्र राहणार नाही, ती गटारगंगा होईल आणि ही शोकांतिकाची बाब आहे. महानगरपालिकेच्या आयुक्तांनी असतील, महानगरपालिका अधिकाऱ्यांनी असतील, हे सांडपाणी जे नदीपात्रात सोडलं जाते हे सांडपाणी तात्काळ थांबवावं असं मी या अधिकाऱ्यांना विनंती करेल. आणि 350 कोटी या नदी सुधार गोंडस नावाखाली न करता खरंच नदीचा गाळ काढणं असेल, नदीचं पाणी स्वच्छ करणं असेल याच्यावरती खर्च करायला हवा. धन्यवाद.